मित्रांनो नमस्कार, आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, अखेर शिक्षकांच्या मागणीला यश मिळालेले आहे आणि उच्च प्राथमिक शाळांना वीस पटाखालील एक शिक्षक मंजूर झालेला आहे, अशी मोठी आनंदाची बातमी पुढे येत आहे. जाणून घ्या सविस्तर या बातमीविषयी व्हिडिओच्या माध्यमातून. त्या अगोदर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि मोठी बातमी आपल्या सर्व मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, राज्यातील वीस पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या उच्च प्राथमिक इयत्ता सहावी ते आठवीचे वर्ग असलेल्या खाजगी शाळांना यावर्षीच्या संच मान्यतेपासून किमान एक शिक्षक मंजूर करण्याचे आदेश कक्ष अधिकारी विशाल लोहार यांनी दिले आहे. ही माहिती महाराष्ट्र राज्य मान्य खाजगी प्राथमिक शिक्षक व शिक्षकेतर महासंघाचे जिल्हा प्रवक्ता सुरेंद्र टीके, शहर प्रवक्ता अरविंद चव्हाण यांनी दिलेली आहे. शिक्षण विभागाच्या दहा मार्च रोजीच्या शासन आदेशानुसार राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांना वीस पेक्षा कमी पटसंख्या असणाऱ्या उच्च प्राथमिक शाळांना किमान एक शिक्षक मंजूर करण्याबाबतचे आदेश देण्यात आलेले होते, परंतु हे आदेश खाजगी प्राथमिक शाळांना मात्र लागू नव्हते. सदरचे आदेश खाजगी प्राथमिक शाळा नाही लागू व्हावा यासाठी सर्व शिक्षक संघटनांच्या वतीने तसेच पुणे विभागाचे शिक्षक आमदार जयंत आसगावकर, खाजगी प्राथमिक शिक्षक व शिक्षकेतर महासंघाचे राज्य सचिव राजेंद्र कोरे यांच्यासह राज्याचे शिक्षण संचालक शरद गोसावी यांचे सोबत सविस्तर चर्चा करण्यात आली होती, निवेदन देण्यात आले होते. या निवेदनाची दखल घेत प्राथमिक शिक्षण विभागामार्फत राज्य शासनाकडे दहा मार्चचा शासन आदेश खाजगी शाळा लागू करण्याबाबतचा प्रस्ताव पाठवण्यात आला होता. या प्रस्तावानुसार महाराष्ट्र शासनाचे कक्ष अधिकारी विशाल लोहार यांनी दहा मार्च रोजी शासन आदेशानुसार खाजगी व्यवस्थापनाच्या प्राथमिक व उच्च प्राथमिक शाळांना पदे अनुदेय करून सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या संच मान्यता कराव्यात असे आदेश निर्गमित केले आहेत. या निर्णयाचा फायदा राज्यातील सर्व खाजगी व्यवस्थापनाच्या प्राथमिक व उच्च प्राथमिक शाळांना होणार आहे. यामुळे यावर्षीच्या संच मान्यतेत अतिरिक्त ठरणाऱ्या शिक्षकांची संख्या कमी होण्यास मदत होणार आहे. राजेंद्र कोरे, राज्य सचिव, महाराष्ट्र राज्य मान्य खाजगी प्राथमिक शिक्षक व शिक्षकेतर महासंघ यांनी ही माहिती सांगितलेली आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.